ठाणे महापालिकेनं दिलेल्या परवानगीपेक्षा जास्त आकारमानाचे जाहिरात फलक प्रदर्शित केले जात असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. यातून पालिकेचे कोट्यावधीचं नुकसान होत असून संबंधित जाहिरात महाल महापालिकेची फसवणूक करत असल्याचंही निदर्शनास आलंय. अखेर ठाणे महापालिकेच्या जाहिरात विभागानं अशांचा सर्व्हे करून शहरातील सुमारे नव्वद होर्डिंग्जला नोटिसा बजावल्या असल्याची माहिती समोर आली आहे. तसंच जेवढ्या आकाराची परवानगी घेतली असेल तेवढेच होर्डिंग्ज लावा, अन्यथा कारवाईला सामोरं जा असा इशारा देखील या नोटिसेद्वारे देण्यात आला आहे. पालिकेच्या माध्यमातून उत्पन्नाच्या स्रोतांपैकी जाहिरात विभाग असून जाहिरात फलक उभारण्यासाठी ज्या परवानग्या दिल्या जातात त्यावर जाहिरात कर आकारून त्यावर निधी उभारण्याच्या स्रोताचा समावेश आहे. परंतु असं असलं तरी पालिकेकडून आकारले जाणारे जाहिरात प्रसिद्धीचे दरही फार कमी असल्याचं दिसून येत आहे. त्यातही ठाणे महापालिका हद्दीत अधिकृ अधिकृत आणि अनधिकृत विविध ठिकाणी जाहिरातींचे मोठे होर्डिंग्ज लावले जात आहेत. दुसरीकडे अधिकृत जाहिरातदारांनी देखील पालिकेची कशी फसवणूक केली याची धक्कादायक माहितीच दक्ष नागरिक चंद्रहास तावडे यांनी समोर आणली आहे.